मावळे आम्हीच लढ.
मी गडावर येता अशा प्रकारचे प्लॅस्टिक का टाकता समजत नाही. सो आम्ही काय करणार आहोत, जाताना आम्ही खाली नेणार आहोत, इथं नाही ठेवणार. आमच्याकडे जाताना जेवढं काही आमच्याकडे जमान, आमच्याकडे जेवढे होईल आमच्याकडून तेवढं आम्ही प्लास्टिक खाली नेण्याचा प्रयत्न करणार आहोत. सध्या इथं ठेव, आपण जाताना त्याचा ठेव, त्याच्यावर उडून नको जावासाठी.
जे काय आमचे ही टाकर साफ झालं ते मी केली.
तर आता आमचं झालेलं आहे गड भ्रमंती पूर्णपणे झालेलं आहे. निघालो आहोत परतीच्या प्रवासासाठी. आमचं झालेलं पूर्ण ट्रेकिंग, जसं बोललेलो की आम्ही कचरा वगैरे खाली नेणार घेतलेला आहे आणि आम्ही आता निघलेलो आहोत. सो आम्ही जो कचरा आणलेला तो आम्ही त्याची विल्हेवाट लावलेली आहे पूर्णपणे. Okay, so well done.
चाकर शिवबाच होणार.